म्हणून मी नेहमी म्हणतो, विरोधक गावात ठेवत चला. गावात विरोधक संपत गेला की आपल्याच लोकांचा त्रास सुरू होतो. गावात विरोधक असतात तर आपले लोक काय म्हणतात की यार, हा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला एक राहावं लागेल. तो संपला संपला की आपला तिकडे जाऊन मिळतो आणि गोंधळ सुरू होतो. हे राजकारण आहे. पण आता कालांतराने जसे जसे विरोधक संपत जातील तसे तसे नवीन लोक विरोधक तयार करावे लागतील आपल्यालाच, आणि ते न कळत तयार होतील. म्हणजे तुमच्यावर सगळ्यांवर नियंत्रण राहील. नाहीतर तुम्ही भांडायला लागले की जनतेचा प्रश्न एकीकडं, आपले कार्यकर्ते एकीकडं. भांडणाला भरपूर वेळ आहे. काय पदाचं मोह? कोणी सरपंच पद सोडत नाही, कोणी उपसरपंच पद सोडत नाही, कोणी सोसायटीचं चेअरमन पद सोडत नाही. अरे, मी खासदारकी सोडली तरी मंडप भरलंय 11 वाजता. सांगा काय करायचं? पदामुळे ओळख नकोय. आजही खासदारांनी एवढी गर्दी करून दाखवा बरं, चला सांगतो मी. तेवढी माझी खासदाराला लोक आली. पदाचं महत्व, माणसाने त्या पदाची किंमत वाढवली पाहिजे. पदामुळे माणसाची किंमत जेव्हा होते ना, तो माणूस पद गेल्यावर संपून जातो. आणि हेच मला तुम्हाला सांगायचंय की खासदार असले काय नसले काय, जनतेचं प्रेम हे कायम मिळत राहिलं आणि हेच प्रेम माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे आणि याच पदाच्या आधारावर आपण काम करत राहू. तुम्हाला सगळ्यांना या.